हो.
नमस्कार, मायसेल्फ निर्मला Sanjay Bachhav. आपण आलोय मालेगावमध्ये. आपण पात्रे मॅडमला प्रोडक्ट दिले होते. आपण हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय काय त्रास होत होता आणि काय रिझल्ट आले. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुनीता नारायण पात्रे.
अं, तुम्हाला हे अं, काही जे प्रोडक्ट दिले होते आपण, त्याआधी तुम्हाला काय त्रास होत होता?
मला माझी छाती दुखायची, माझे गुडघे दुखायचे, हातपाय दुखायचे, मला भूक लागत नव्हती.
हम्म, हम्म.
आता आकाई सोना घेतल्यामुळं बराच फरक पडला.
तुम्हाला अं, जे आम्ही प्रोडक्ट दिले, काय काय प्रोडक्ट दिलेले होते तुम्हाला?
मला आकाई सोना, नारीप्रिया याच्याने फार फरक पडला.
हम्म, हम्म. फरक पडला. पण तुम्हाला आकाश सोना नारीप्रिया घेतल्यानंतर काय वाटतंय आता?
हं.
काय वाटतंय? पहिलं बघा, तुम्हाला जो त्रास होत होता, आता तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय याचा?
आता आता मला बऱ्यापैकी फरक पडला. वरती चढायला, शिड्या चढायला तकलीफ व्हायची, गुडघे दुखायचे, असं म्हणजे तेच तोंडावर नव्हती माझ्या, भूक लागत नव्हती.
हम्म. हम्म,
आता बऱ्यापैकी भूक लागते, हिंडते फिरते मी.
हम्म. फिरतात.
हो.
म्हणजे जो त्रास जो तुम्हाला होत होता तो त्रास बऱ्याचपैकी कमी झालाय.
हो, बऱ्यापैकी कमी झालं.
तुम्ही हे प्रोडक्ट किती दिवसापासून घेता मॅडम?
तीन महिने झाले मला घेऊन.
तीन महिने झाले.
हो.
आणि आता कंटिन्यू चालू आहे काय?
हो, चालू आहे.
ओके. म्हणजे तुम्ही नारीप्रियाचा पण बराचसा रिझल्ट आला तुम्हाला.
हो, माझी तिसरी बॉटल.
नारीप्रियाचा काय रिझल्ट आला मॅडम?
माझं म्हणजे असं एमशी मध्ये मला तकलीफ व्हायची ना, छाती दुखायची.
हम्म, हम्म.
आता बऱ्यापैकी फरक पडला मला.
म्हणजे हार्मोन्स बॅलन्स बिघडायचा तो कंटिन्यू रिअल मध्ये चांगलं झालंय आता तुमचं.
हो हो हो, आता हो, एकदम फरक पडून गेला मला.
ओके. आणि आकाश सोनाने तुम्हाला
म्हणजे अशी भूक लागायला लागली त्याच्याने, चेहरा पण एकदम हे हो दिसायला लागला छानपैकी.
ओके. हम्म, हम्म, हम्म. बघा मॅडम, तुम्ही या आधी हे प्रोडक्ट घेण्याच्या आधी जो तुम्हाला त्रास होत होता त्यामध्ये तुम्ही अं, कोणते कोणते औषधं किंवा बाहेर जो खर्च झालाय तुमचा किंवा अं, कुठे कुठे काय काय कोणत्या डॉक्टरांकडे गेले होता त्याची जरा थोडी माहिती देऊ शकता का?
हो, माझे माझे खूप दवाखाने झाले, म्हणजे खूप गोळ्या औषधं खूप झाले, मला फरकच पडत नव्हता.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही अ, अ, मॅडमच्या या तब्येतीसाठी मी अ, सतत मला दवाखान्यात जावं लागायचं. प्रत्येक महिन्याचं आमचं ठरलेलं असायचं की अ, म- तिचं तपासणी, अ, डॉक्टरांची फीज वगैरे आणि टॅबलेट्स, ॲलोपॅथीच्या औषधं सतत घ्यायचो. परंतु तिच्या आजारावरती कुठलंही म्हणजे दर महिन्याला मला डॉक्टरांकडे जाणंच पडायचं. पण जेव्हा आम्हाला हे अकाई सोना हे प्रॉडक्ट पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं मिळालं त्याबद्दलची माहिती, तेव्हा आम्ही पहिल्या महिन्यात घेतल्यानंतर आम्हाला अ, अ, दर महिन्याला आम्हाला साधारणतः अ, तीन ते चार हजार खर्च यायचा आम्हाला, मे- म्हणजे मेडिकल तपासणी लॅब आणि मेडिसिन असा खर्च असायचा. परंतु जेव्हापासून हे प्रॉडक्ट आम्ही अ, वापरायला सुरुवात केली, जे अकाई सोना जे दिलेलं होतं आणि त्याचबरोबर आम्ही अ, अ, मॅडमला अ, नारीप्रिया पण दिलं, तर या पहिल्याच महिन्यात असा रिझल्ट आला की ती तिने आम- आमचा दुसऱ्या महिन्यापासून आमच्या डॉक्टरांकडे जाण्याचं था थांबलं गेलं. तर अ, आम्ही त्या अम, अशा पद्धतीच्या रिझल्टने आम्ही अवाक झालो की की आणि आम्ही त्यामुळे कंटिन्यू ठेवलं. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून आम्ही ते कंटिन्यू यूज करतोय.
पाच
खास
पाच सहा वर्षापासून फार तकलीफ होती मला.
पाच सहा वर्षापासून तकलीफ होती
तकलीफ होते.
हो
तुम्हाला
हो.
हो.
आणि त्यामध्ये तुम्ही बाहेर बरेचसे दवाखाना केलात, पण तुम्हाला काही रिझल्ट भेटला नाही, तिथं रिझल्टच आला नाही, डॉक्टर लोकांकडे तुम्हाला रिझल्ट मिळाला नाही आणि आपले प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला एक महिन्यातच रिझल्ट आला.
आला हो. हो. हो, एक महिन्यात.
मग बघा, तो खर्च तुमचा जास्त होऊन जायचा.
हो.
हो.
मग तो इकडे तुम्हाला किती खर्च लागतो महिन्याला?
आता हा खर्च म्हणजे जास्त नाही, अं, साधारणतः दीड दोन हजार रुपयाच्या आत- आसपास खर्च आहे. अं, तो तेवढा एक तुम्ही आपण डॉक्टरांकडे जाऊन अं, औषधं गोळ्या एलोपॅथीच्या घेण्यापेक्षा जर आयुर्वेदिकने घेतलं तर आपल्या शरीरावर कुठला दुष्परिणाम होणार नाही, हे म- अं, ह्याची जाणीव झाली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शारीरिक अं, ज्या दुखापत अडचणी होत्या त्या सगळ्या थांबल्यामुळे जीवन स्वस्थ झालं आणि मनावरची भीती, टेन्शन दूर झालं. आणि म्हणून आम्हाला धन्यवाद द्यावा असं वाटतं की सनेजचं हे जे प्रॉडक्ट आहे हे खरं सोना, त्या नावामध्ये सोना असल्यामुळे ते खरं सोन्यासारखंच आहे आणि ते प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने आवर्जून त्याचा वापर करता पाहिजे. महिलांनी तर त्या नक्कीच घ्यावं. नारीप्रिया आणि अ, अकाई सोना हे सर्वात महत्वाचं प्रॉडक्ट वाटतं आणि ते प्रत्येकाने यूज करावं असं आम्हाला वाटतं.
मग मॅडम, यावरती तुम्ही लोकांना काय सांगू शकता की घेतलं पाहिजे की नाही लोकांना?
मग घेतलं पाहिजे लोकांनी, महिलांनी तर घेतलंच पाहिजे. चांगला रिझल्ट आहे त्याचा.
म्हणजे तुम्हा तुम्ही यामध्ये आनंदी आहात का?
हो, एकदम आनंद आहे, मी एकदम खुश आहे.
नक्की. आम्ही हा आमचे फॅमिली आहे.
खुश आहेत एकदम?
हो.
हो, नक्की नक्की आम्ही आनंदी आहोत.
Wish you health, wealth, happiness. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सन्नेज.